तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पूर्णतः गोठ्याची माहिती राम सरकडून घेतलेली आहे आणि तुमच्या काही शंका असतील तर पुन्हा आपण यांना नक्की विचारू शकता. तर आता आपल्याला गोठ्याबद्दल यांनी माहिती आणि कमी खर्चातला गोठा याची तर माहिती आपल्याला झालेली आहे. आता आपण यांच्याकडून, आता तुम्ही म्हणसाल गोठा बांधला पण यांचे खरंच जनावर आहात का, <clears throat> याची पण आपण आपल्याला उत्सुकता लागलेली असते. आता आपण त्यांचे जनावर तुम्हाला दाखवणार आहोत. तर राम सर, हे म्हणजे गाई किती वर्षापासून आहेत तुमच्याकडे, महिन्यापासून?
ही हे घरचीच गाय आहे, हिला जवळपास दहा बारा वर्ष व्हायले तर.
म्हणजे घर घरचेच वडिलापासून.
हम्म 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 आणि शी आणलेली आहे विकत.
आणि ही गाय जर्सी.
हम्म हम्म.
तर आमच्या प्रेक्षकांना सांगा की जर्सी गायची म्हणजे किंमत काय पडली?
अं, शी जर्सी गाय आपल्याला थोडीशी महागच पडली होती, कारण पहिल्यांदा वेळेस आपण या क्षेत्रामध्ये उतरलो होतो. ही गाय आपल्याला पंचावन्न हजारामध्ये पडली होती.
पंचावन्न हजारामध्ये
हम्म. ती पाच ते सहा लिटर दूध एक टाइमचं आहे तिचं.
हिचं.
हम्म.
आणि या आपल्या घरच्या गाईचं
घरच्या गाईचं तिचं काही नाही, कमी जास्त होते तरी पण चार पाच लिटर देते ती.
चार पाच लिटर एका टायमाला.
हम्म. एका टाइमला.
बर, आता हे जे हे हे जे हे वासरा कालवडी, तर हे या दोन्ही गायचे आहेत का?
कालवडीत, हा कालवडी. हा, एक त्या गाईचा आहे आणि एक या गाईचा आहे.
असं का?
हम्म. चार चार महिन्याचे वासरं आहेत आता ही.
बर, आणि ही मसड तुम्ही आता आणली का?
हा, आता आणली आहे, दोन तीन दिवसामध्ये आणली.
तर ही मसड ही मसड कोणती आहे?
अं, शी आपली मुरास.
मुर्रा मसड.
हम्म.
तर ही कितीला पडली तुम्हाला?
शी पडली आपल्याला पंचावन्न हजारामध्ये.
पंचावन्न हजाराला.
हम्म. आपल्या जवळ या गाईची एक कारवड होती, अं, तर ती समजा देऊन आपण ती गाय मसड थोडे पैसे देऊन मसड घेतली.
आणि हा असं का?
हा, म्हणजे दुभते जनावरे आता तीन झाले आहेत आपल्याकडे.
म्हणजे तुम्ही एकूण तर सगळी सेटलमेंटच करून हा व्यवसाय उभारला, असा असा तुमचा विषय दिसायला.
हा हो. हो ना.
तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता यांनी म्हणजे सगळं कमी भांडवलामध्ये आता आपण आजपर्यंत जेवढं पाहिलं तेवढं मोठे मोठाले शेड, मोठाले ज पहिल्यांदा जनावर आणायची चार पाच लाखाची, मग त्यापासून आपशी हाव ठेवायची की पन्नास हजार महिना कमावा, एक लाख महिना कमावा, आणि मग सगळा कार्यक्रम गोत्यात येण्यापेक्षा जर अशी जर सुरुवात तरुणांनी केली कमी याच्यामध्ये, म्हणजे जमलं तर आपण आणखीन वाढू शकतो, नाही जमलं तर त्याच्यावर तेवढ्यावर थांबून आपला उदरनिर्वाह आणि एक उद्योग म्हणून करू शकतो. तर बऱ्याच तरुणांना ही संकल्पना चांगली वाटली असेल तर नक्कीच या शेडबद्दल माहिती आणि यांच्याबद्दल माहिती घेण्यासाठी राम सरकडे. राम सर, तुमचा मोबाईल नंबर?
अं, माझा नंबर शहाण्णव पासष्ट तेहतीस एकोणऐंशी अठ्ठ्याऐंशी.
तर तुम्हाला काही याच्याबद्दल माहिती हवी असेल तर यांना नक्कीच विचारू शकता. आणि मी तर म्हणतो की असा कमीत कमी खर्चात शेड आणि अशा एक दोन जनावरांपासूनच दुग्ध व्यवसाय सुरू करा. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही शेडमध्ये याच्यामध्ये पैसे घालण्याचा प्रयत्न करू नका. एवढंच आपलं शिवकल्याण बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या माध्यमातून सांगणं आहे. आणि खेड्यातील ग्रामीण भागातील तरुणांना नक्कीच असा रोजगार उपलब्ध होईल आणि ते पण कमी खर्चात आणि कोणत्याही आमिषाला न बळी पडता. तर नक्कीच याचा विचार तुम्ही करावा.
आणि याचं आपलं चाऱ्याचं नियोजन कसं आहे म्हणजे?
चाऱ्याचं नियोजन आता सध्या गजरा गवत लावलेलं आहे आपल्याकडे आणि कुटार कडबा आपण तिकडे शेड आहे आपलं एक, त्या शेडमध्ये आपण स्टॉक करत असतो.
अं, केलेलं आहे का?
हा, स्टॉक करत असतो.
तर हे काय नियोजन आहे आपलं?
अं, शे नियोजन म्हणजे कसं, आता समजा नवीन नवीन अं, गाय येली किंवा मग अं, म्हसड किंवा गाय, त्याचे जे लहान लहान वासरं पिल्ले असतात त्याला कुत्र्याचा त्रास होऊ नये म्हणून ही आम्ही पिंजरा बनवलेला आहे. याच्यामध्ये जवळपास दोन महिन्याचं वासरू होईपर्यंत आम्ही या पिंजऱ्यातच ठेवत असतो.
हा, असं का?
हा,
म्हणजे हा तुमचा जरा गाव गावाच्या बाहेर शेड असल्यामुळं, परिसर असल्यामुळं इकडं कुत्रे लांडगे याचा पण अं, वावर असतो आणि त्याच्यामुळं
बाहेरचा परिसर आहे. हा. हा, त्याच्यामुळे ही जाळी बनवलेली आहे.
असं. तर याचा पण आपण विचार करू शकतो की आपल्याकडे शेड आणखीन छोटा असलं तर हे अं, वासरांसाठी म्हणजे आपण नसलं तरी ते दूध पिणार नाहीत गाईचं आहे.
हा, दूधही पिणार नाहीत आणि मोकाट जनावरांपासून त्यांची पण संरक्षण होईल.
हा. तर अं, चाऱ्याचं नियोजन तुम्ही जे हे केलेलं आहे म्हणजे पूर्ण य- सध्या याच अं, गजरा गवतावर तुमचे जनावर आहेत, तर चार चाऱ्याचं नियोजन किती आहे?
हम्म. हो, सध्या अं, सध्या पाच गुंठे चारा आहे, म्हणजे गजरा गवत आहे आणि दुसरीकडल्या शेतामध्ये आम्ही थोडंफार समजा टाळक्या, कडोळ किंवा मग असं मका वगैरे तिकडे टाकत असतो. आणि सु वल्ला चाऱ्यामध्ये आणि सुक्या चाऱ्यामध्ये आपण या शेडमध्ये अं, आपण स्टॉक केलेला चारा आहे बघा.
अं, असं का?
हम्म.
म्हणजे सोयाबीनचं कुटार,
हा, सोयाबीनचं कुटार, अं, हरभऱ्याचं कुटार, तुरीचं कुटार, कडबा या सगळ्या गोष्टी इकडे स्टॉक करत असतो.
अं, म्हणजे हे शेतकऱ्यापाशी जनरल गोष्टी आता पण आपल्याला हे स्टॉक मारून अं, आता त्यांनी त्या गोठ्या जुन्या गोठ्यामध्ये ठेवलेलं आहे, तर ते बघू शकता. आणि याच्या पाठीमागे यांचं पुन्हा एक प्रगतिशील शेतकरी आता यांचे बंधू आणि हे पण करतात. तर हे बघू शकता हे रे- हे जे झेंडू झेंडूची लागवड पण अं, यांनी उरलेल्या क्षेत्रामध्ये केली. आणि भविष्यात समजा तुमचा असा प्लॅन काय आहे की या क्षेत्रावर वाढवायचं असं चारा नियोजन
हा, याच्यामध्ये कसं आता आपल्याला व्यवस्थितरित्या जर समजा हे असं जर चालू असेल तर आपल्याला याच्यामध्ये अजून दोन तीन जनावरं वाढवायची, दहा जनावरांपर्यंत करायचं आणि चारा याच्यामध्ये मुबलक चारा जेवढा जनावरांना लागेल तेवढा या क्षेत्रामध्ये लावून टाकायचा.
अशा प्रकारे.
हम्म.
तर आता एवढे जनावर म्हणल्यावर तुमचं हे पाण्याचं नियोजन कसं आहे?
अं, पाण्याचं नियोजन याच्यामध्ये आम्ही पाणी घेत असतो. तर इथं त्या साईडला आपली विहीर आहे बघा.
हा,
अं, विहिरीमध्ये सोलार आहे आणि बोर पण आहेत. तर सोलारद्वारे आपण याच्यामध्ये पाणी घेऊ शकतो किंवा बोरचं बी पाणी मोटर लावून याच्यामध्ये घेऊ शकतो.
अशा प्रकारे आहे की नाही?
हा, याच्यामध्ये घेतो आम्ही. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय विहिरीला तेवढं काय पाणी नसते, फक्त बोरचं पाणी येते आम्हाला इकडे.
म्हणजे बोरचं पाणी तर बघू शकता या परिसरामध्ये जवळ शेड आणि पाण्याचं पण नियोजन आहे. आणि हे जर यांचा माग जे पाहत असा वाहन, हे ऑटो, म्हणजे तुम्ही ऑटो चालवता?
हा, ऑटो चालवण्याचं म्हणजे कसं आता मला चालता येत नाही, त्याच्यामुळे मग शेती यायचं असलं तर ते चालण्याचं साधनच एक प्रकारचं.
हम्म. म्हणजे तुम्ही ऑटो मध्ये दूध दूध बरं दूध तुमची विक्री कुठं राहते?
हा. हा. अं, दूध विक्री डेअरीला असते आपली.
हा, म्हणजे तुम्ही त्याच्यातच दुधाचे कॅटलॅग घेऊन डेअरीला रोज सकाळ संध्याकाळ नेणं आणणं.
हा. हो.
तर हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुत्रांनो, शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था उद्देश एवढाच आहे की आपल्या ग्रामीण भागातील तळागाळात जे असे शेतकरी पुत्र काहीतरी करत असतील आणि कमी खर्चात करत असतील तो आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्यामुळं कोणाला तरी प्रेरणा मिळावं आणि कोणीतरी कमी खर्चातच असे उद्योग करावं, हा आमचा संकल्प आहे. हा संकल्प तुम्हाला कसा वाटला? तर नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.